नमस्कार, तर आज रमजान ईद आहे, तर सर्वांना ईद मुबारक. आणि त्याच निमित्तानं आपण आज शिरखुर्मा बनवणार आहोत, जो रमजान ईदला हमखास बनवलाच जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तर मी या ठिकाणी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. यासाठी तूप जे आहे ते थोडंसं जास्त वापरलं आहे. ही जी एक हेल्दी अशी डिश आहे. तर आपण त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये खजूर घेतलेले आहेत, ते असे उभे कट करून घेतलेले आहेत, त्याच्यातील बिया काढून, त्याचबरोबर बदामाचे काप, काजूचे काप, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला या तुपामध्ये मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला बदाम आपण टाकून घेतलेले आहेत आणि बदाम आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण काजू, त्याचबरोबर पिस्त्याचे काप, मनुके आणि जे खजूर घेतलेले आहेत ते सर्व सोबतच घालणार आहोत आणि सर्व आपल्याला छान असं याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती छान खरपूस असे हे आपण सर्व जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते परतवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असे मनुके तर टम्म असे फुगलेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये शेवया घाल घालणार आहोत. तर या शेवया ज्या विकत रेडीमेड भेटतात त्या घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. शेवया आपल्याला तुपामध्ये मस्त परतवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे जी चव आहे याची ती खूप छान अशी येते. हा जो शिरखुर्मा आहे तो खायलासुद्धा अगदी टेस्टी लागतो, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा ही एक डिश आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर सुरुवातीला एक ग्लास दूध घातलेला आहे. शिरखुर्मा जो आहे तो खिरीपेक्षा थोडासा दाटसर असतो, जास्त पातळसर नसतो, त्यामुळे आपल्याला दूध हे त्या हिशोबानंच घालायचं आहे. म्हणजे पातळसर जास्त होईल असं आपल्याला याच्यामध्ये दूध जास्त घालायचं नाही. तर आणखी मी थोडंसं याच्यामध्ये दूध अर्धा ग्लास दूध घालणार आहे, म्हणजे हा शिरखुर्मा आहे जो परफेक्ट तयार होईल. म्हणजे अर्धा लिटर दूध यासाठी मी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण एक वाटी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता आणि सर्व आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर शिरखुर्मा हा अगदी झटपट तयार होतो आणि खायला तर खूप अप्रतिम लागतो चवीला आणि त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. आता आपण ही छान दोन ते तीन मिनटं उकळवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून, म्हणजे शेवयासुद्धा छान शिजल्या जातात, शेवया पटकन शिजतात, अगदी झटपट आपला हा शिरखुर्मा बनवून तयार होतो. आता दोन मिनटानंतर आपण हे हलवून घेऊयात. तर मस्त असं आपल्याला हे आत्ताच दाटसर झालेलं दिसत आहे. आता आपण शेवटी याच्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडरमुळे खूप छान अशी चव येते कुठल्याही गोड पदार्थामध्ये. आता विलायची पावडर घातल्यानंतर आपण हे साधारणतः अर्धा मिनिट हे उकळवून घेणार आहोत आणि पाहू शकता अगदी झटपट असा आपला हा शिरखुर्मा जो आहे तो तयार आहे. रमजान ईद निमित्त तो बनवलाच जातो. चला तर मग आता गॅस बंद करून सर्व करूयात. तर अतिशय मस्त असा टेस्टी त्याचबरोबर हेल्दी असा शिरखुर्मा आपला तयार आहे. अतिशय करायलासुद्धा सोपं आहे, कोणीही सहज करू शकतं. तर तुम्हाला ही रेसिपी, हा शिरखुर्मा कसा वाटला ती कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाहीत. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.